तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेच दिवस झालं आपल्याला आतुरता होती ती म्हणजे आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राच्या लाडक्या दावणीचा ब्रम्हा शेठ गटपास कधी करणार. तर आज ब्रह्माने गटपास केलेला आहे. तर ते कोणत्या मैदानामध्ये आणि कोणत्या गटात पाहाल, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तेवढी शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस आज बनवडी ते भव्यंद्य एक दुसरा एक बैल हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका ब्रम्हा शेठ देखील आला आहे. तर आज ब्रम्हा आपल्याला गट क्रमांक तेहतीसमध्ये पळताना दिसला. तर ह्या गटामध्ये ब्रह्माची गाडी दोन नंबरला उतरली, पण जी एक नंबरला गाडी उतरली ती गाडी फॉल असल्यामुळे हा ह्या गटाचा निकाल हा ब्रह्माला देण्यात आला. म्हणजेच आज आपल्या सर्वांच्या लाडक्या ब्रह्माने गट पास केलेला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरलेला आहे. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ब्रम्हा कोणत्या सेमीमध्ये पाहणार ह्यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.